अध्यक्ष महोदय, हा एक महत्त्वाचा विषय आहे. मला वाटतं सगळेच सन्मान्य सदस्य ह्याच्यावर म्हणत आहेत आणि मुंबईच्या अनेक सन्मान्य सदस्यांना ना आम्हाला आमचं जो काही याच्यावर सांगणं आहे ते सांगायला लागेल. मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की जेव्हा ते केंद्र सरकारला भेटायला जातील, कारण कुठच्याही पक्षाचं सरकार असो, केंद्र आणि राज्य सरकार ही एक संस्था आहे, त्याच्यात एक सांगड असणं गरजेचं आहे. अनेक मतदारसंघांमध्ये असे विषय, जसं माझ्या मतदारसंघामध्ये महाकाली नावाचं तिथे एक रिडेव्हलपमेंट चालू होतं, 17 वर्ष ती अडकलेली आहे, कारण तिकडे खालती ती झोपडपट्टी आहे, मागे अर्धवट घरं बनून तयार आहेत आणि ते झाल्यानंतर देखील नेव्हीची एनओसी आली नाही का, तर तिथे एक त्यांचा नेव्हल बेस आहे, हे समजू शकतो मी. पण मग आजूबाजूला ज्या बिल्डिंगी आल्या आहेत, ज्या काही प्रायव्हेट इमारती आहेत, त्यांना तुम्ही मुभा दिलेली आहे, त्यांच्यावर काही कारवाई होत नाही. मी हे म्हणत नाही की कारवाई झाली पाहिजे, पण हे महाकाली जी आहे ती कशाला अडली 17 वर्ष? तसंच अंधेरीमध्ये देखील जुहू जो एअरपोर्ट आहे, सन्मान्य सदस्य कदाचित तो विषय मांडतील, पण मी त्यांच्याच बाजूने हा विषय मांडत आहे. तिथे जी स्लम सोसायटी आहे, झोपडपट्टी आहे, त्यांना देखील 2017च्या निवडणुकीत सांगितलं होतं की तुमचं इन्स्टिट्यूट डेव्हलपमेंट इथे होईल. खरोखर हे होऊ शकतं का? एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया देऊ शकेल का? मुंबईमध्ये आपण पाहतोय अनेक अशा वेगळ्या संस्था आहेत केंद्राच्या, मग रेल्वे आहे, त्याच्यात वेस्टर्न एक्सप्रेस आणि हे सगळं आहे, त्याच्यात एअरपोर्ट अथॉरिटी आहे, बीपीटी आहे. ह्या संस्थेबरोबर सांगड घालण्यासाठी मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी जर आम्हाला सगळ्यांना मुंबईच्या आमदारांना बोलवून एक बैठक घेतली आणि लवकरात लवकर एक टाइम बाउंड प्रोग्राम इथे जाहीर केला तर मला वाटतं ते मुंबईसाठी बरं होईल.
चला मंत्री महोदय.